नमस्कार, ठरलं तर मग मालिकेचा आजच्या भागाचा रिव्ह्यू तुम्ही पाहत आहात. तर अर्जुनने आता सायलीला तिचे आईवडील जिवंत आहेत हे सांगितल्यानंतर सायली फारच खुश असते व अर्जुन तिला समजावत असतो की तुझे आईवडील मिळाल्यानंतर सर्वात जास्त आनंद तुला तर होईल, पण मधुभाऊंनाही आनंद मिळेल आणि मधुभाऊंचीही शेवटची इच्छा हीच होती की तुझे आईवडील मिळावेत म्हणून, आणि म्हणूनच तर अशा अवस्थेमध्ये त्यांनी मला सांगितलं होतं की तुझे आईवडील जिवंत आहेत म्हणून. तर आता सायलीलाही हे पटलेलं असतं व सायलीले सायलीही अर्जुनला वचन देते की तीसुद्धा अर्जुनला तिचे आईवडील शोधण्यासाठी मदत करणार आहे. तर तन्वी आता इकडे तिच्या रूममध्ये पोहोचलेली असते आणि तिची गाठोड्यासाठी शोधाशोध सुरू असते. मात्र ते गाठोडं काही तिला तिच्या रूममध्ये सापडत नसतं. तर सायली जी असते ती आता फार भावूक झालेली असते व ती अर्जुनला वचन देते की तिलासुद्धा तिच्या आईवडिलांना भेटायचं आहे म्हणून, तिला सुद्धा तिचे आईवडील हवे आहेत म्हणून. तर आता ते गाठोडे सापडत नाही आहे हे पाहून तन्वी मात्र फार जास्त चिडलेली असते. तिला काय करावं ते सुचत नसतं. इकडे तिकडे आपटदोपट फेकाफेक करत असते ती, पण तेवढ्यातच तिच्या हातून ती फुलदाणी खाली पडते आणि आवाज होतो. तर त्या फुलदाणीचा आवाज ऐकल्यानंतर सायली आणि अर्जुन गोंधळून जातात. त्यांना तर सायली बोलते की हा तर अश्विन भाऊजींच्या रूममधला आवाज आहे, कदाचित ते आले आहेत का घरामध्ये, काहीतरी पडल्याचा आवाज होता हा. तर अर्जुनही बोलतो की हो, आवाज तर अश्विनच्याच रूममधनं येतोय, कदाचित तो आला असेल घरामध्ये काही सामान नेण्यासाठी वगैरे. आणि ते दोघेही आता अश्विनच्या रूमच्या दिशेने निघतात कोण आलंय का पाहण्यासाठी. तर आता तन्वी विचारच करत असते की ते दोघे इथे येण्याआधी मी पटकन गुपचूप निघून जाते म्हणून, आणि मला कोणी पाहायला नको निघून जाताना. पण तितक्यातच सायली आणि अर्जुन तिथे येतात आणि ते तिथे आले आहेत हे कळताच तन्वी जी असते ती पटकन कपाटामध्ये लपून बसते. पण इथे कपाटामध्ये लपून बसताना तिची ओढणी जी असते ती ते थोडीफार अशी कपाटाच्या बाहेर लटकत असते आणि त्याचं लक्ष सायलीचं मात्र बरोबर तिकडे लक्ष जातं. तर दोघेही विचार करत असतात की ते चोर वगैरे आला होता की काय. तर सायली अर्जुनला दाखवते की चोर इकडे लपून बसलेला आहे म्हणून. आता अर्जुन मात्र चिडलेला असतो आणि तो कपाटाचं दार उघडणार तेवढ्यातच सायली त्याला गुपचूपच इशारा करते की नाही नाही आपण बाहेर जाऊयात आणि पाहूयात म्हणून. व ती मोठ्याने बोलते की हो, अगर चोर जर गेला असेल ना निघून तर तो फार दूर नसेल गेला, आपण बाहेर जाऊन पाहूयात, आपल्याला तो नक्कीच दिसेल म्हणून. आणि ती बाहेर जाऊन दार बंद करते. तर आता तन्वीला वाटतं की ते दोघेही निघून गेले ते म्हणून, आणि तन्वी घाईघाईतच कपाटातून बाहेर येते व जाण्यासाठी दार उघडते. तर समोर पाहते तर सायली आणि अर्जुन दोघेही तिथेच असतात. आता मात्र सायली आणि अर्जुनला समोर पाहून तन्वी फारच गोंधळून जाते, खूप घाबरून जाते, कारण तिची चोरी पकडली गेलेली असते.
आता सायली अर्जुनला बोलते, हे पहा, आपण तर चोर बाहेर शोधत होतो, पण चोर तर अजूनही घरातच आहे म्हणून. आता तन्वी चिडते व बोलते, मी काही चोर वगैरे नाही आहे हा, हे माझं हक्काचं घर आहे म्हणून. तर सायली बोलते, हो का, तुझं हक्काचं घर आहे का? मग तुझ्याच हक्काच्या घरामध्ये तू असं चोर पावलांनी का बरं आली आहेस स्वतःच्याच खोलीमध्ये? आणि काय शोधत होतीस तू, काय पसारा केलेला आहे हा घरामध्ये म्हणून, काय शोधण्यासाठी आली होतीस तू इथे? तेव्हा तन्वी सांगते की माझं काही महत्त्वाचं सामान इथे राहिलेलं आहे आणि तेच नेण्यासाठी मी इथे आले आहे म्हणून. असं दोघींचं बोलणं चालू असतं. आता मात्र अर्जुन विचार करत असतो की हिचं कोणतं महत्त्वाचं सामान इथे राहिलं आहे की जे नेण्यासाठी ती इथे आलेली आहे. तेव्हा अर्जुन तिला बोलतो, पण तुझं सामान तर इथे नाहीच आहे, तुझं सामान तर सर्व काही बाहेर फेकून दिलं होतं ना, आता काय राहिलं आहे तुझं इथे म्हणून. आता तन्वी त्याला ओरडते, तू गप्प बस रे, आहे माझं काहीतरी महत्त्वाचं सामान आणि तेच घ्यायला मी इथे आली आहे म्हणून. आता असं दोघांचं बोलणं सुरू असतं. तर अर्जुन विचारच करत असतो की कदाचित काय नेण्यासाठी ही इथे आलेली असणार आहे व तो तिला तिच्याकडनं जाणून घेण्यासाठी, तिला डिवचण्यासाठी बोलतो की हो, तू जे काही शोधत आहेस ना इथे, ते तुला अजिबातही सापडणार नाही आहे, कारण ते सामान माझ्याकडे आहे म्हणून, आणि मला तुझं सत्यसुद्धा कळालेलं आहे, तुझं सर्व काही सत्य आता माझ्यासमोर आलेलं आहे, त्यामुळे तुझे हे नाटकं फार काळ टिकणार नाही आहेत वगैरे, तो असं तिला धमकावत असतो. आता मात्र तन्वी म्हणजेच प्रिया फार घाबरून गेलेली असते. ती विचार करत असते की माझं काय सत्य याला कळालेलं आहे, कुठल्या सत्याबद्दल बोलतोय हे, आणि माझं गाठोडे कुठं गेलं, कदाचित यानेच तर लपवलं नसेल ना माझं ते गाठोडं वगैरे. तर आता ती घाबरूनच तिथून निघून जाते. आता मात्र सायलीला कळत नसतं की अर्जुन नक्की काय बोलतोय, की कुठलं सत्य प्रियाचं याला कळालेलं आहे, कुठल्या गोष्टीबद्दल बोलतोय, कुठली गोष्ट तन्वी इथे न्यायला आलेली होती वगैरे. तर ती तसं अर्जुनला विचारतेही. तेव्हा अर्जुन सांगतो की खरं तर मी तुझ्याशी खोटं बोललो. मी जेव्हा तुझे आईवडील शोधण्याचा प्रयत्न केला तेव्हा मला समजलं की मधुभाऊ जे आहेत ते आल्या गेल्या सर्वच मुलांची गाठोडी बनवून ठेवतात, त्यामध्ये त्यांच्या लहानपणीच्या वस्तू वगैरे साठवून ठेवतात. त्यावर सायलीही बोलते की हो, पण मी कधी माझं गाठोडं पाहिलं नाही, ते मधुभाऊंच्याच खोलीमध्ये कुठेतरी असतं. तेव्हा अर्जुन बोलतो की हो बरोबर आहे, पण मला पोलिसांकडून कळालं की सर्व गाठोडी तशीच आहेत, फक्त तुझं आणि प्रियाचं गाठोडं मात्र त्यामध्ये नाही आहे. आता मात्र सायलीलाही कळत नाही, ती बोलते की असं कसं झालं, आमच्या दोघींचीच गाठोडी नाहीत म्हणून. तेव्हा अर्जुन सांगतो की याच ड्रॉवरमध्ये प्रियाने तिचं गाठोडं लपवून ठेवलेलं होतं, जे की आता माझ्याकडे आहे. त्या दिवशी तू रूममध्ये आली होतीस इथे आणि मी इथे शोधाशोध करत होतो ना, तेव्हा मी तुझ्याशी खोटं बोललो की मी पुरावा शोधतोय म्हणून, खरं तर मी ते गाठोडं शोधायला आलो होतो.
तेव्हा सायली विचारते, मग तुम्ही मला हे तेव्हाच का नाही सांगितलं? तेव्हा अर्जुन सांगतो की मी जर हे ते तुला तेव्हाच सांगितलं असतं तर तू तेव्हा चिडली असतीस, कारण तेव्हा तुला तुझे आईवडील मिळायला नको होते, तेव्हा तू त्यांना शोधत नव्हतीस म्हणून. पर आता अर्जुन तिला बोलतो का मीही तोच विचार करतोय की तिने तिचं गाठोडं तर तिच्या सासरी इथे लपवलं होतं, पण तुझं गाठोडं मात्र मला कुठेही आपल्या घरामध्ये सापडलं नाही किंवा तिच्या रूममध्येही कुठेही सापडलं नाही. मग आता मलाच कळत नाहीये की तुझं गाठोडं प्रियाने कुठे लपवून ठेवलं आहे असेल म्हणून. आता दोघेही हाच विचार करत असतात. तर सायली बोलते की मला माहीत आहे तिने ते गाठोडं कुठे लपवलं असेल वगैरे असं. तर इकडे हा महिपत जो असतो तो आता खूप बेचैन झालेला असतो, कारण त्याने त्या पाटील कॉन्स्टेबलला जे काम दिलेलं असतं त्या बाईला शोधण्याचं ते काही अजून झालेलं नसतं. तर न राहूनच तो त्या पाटील कॉन्स्टेबलला कॉल करतो आणि विचारतो की एक बाई शोधायला इतका वेळ लागतो का तुला, लवकरात लवकर त्या बाईचा पत्ता शोधून काढ. त्यावर पाटील सांगतात की हो, ती बाई तर सापडली आहे, पण काय आहे ना, इतक्या जुनी गोष्ट आहे ही, इतक्या वर्षांपूर्वीची, त्यामुळे त्या बाईचा आत्ताचा पत्ता जो आहे तो सापडत नाही आहे मला, त्यामुळे उद्यापर्यंत मी तुम्हाला देतो. त्यावर महिपत फारच चिडतो व बोलतो, नाही आजच मला तो पत्ता हवा आहे म्हणून. तर आता इकडे अर्जुन जो असतो तो सायलीला तन्वीचं लहानपणीचं जे गाठोडं आहे ते दाखवत असतो. तर सायलीही बोलते की कदाचित मला त्या गाठोड्याबद्दल काहीतरी माहिती होऊ शकेल, त्या गाठोड्यात काय वस्तू आहेत यावरून तन्वी नक्की काय शोधायला इथे आली होती व तिचं नक्की काय शिस्त आहे तिच्या डोक्यामध्ये, एवढं काय महत्त्वाचं आहे त्या गाठोड्यामध्ये हे आपल्याला कळू शकेल म्हणून. आणि म्हणूनच आता अर्जुन तिला सांगतो की त्याने ते गाठोडं कुठं ठेवलं आहे म्हणून, आणि ते सायलीला दाखवतो देखील. तर ते गाठोडं पाहण्यामागे सायलीचा उद्देश हाच असतो की कदाचित यामध्ये असं काहीतरी असेल लपवण्यासारखं आणि नक्कीच यामध्ये तन्वीचा काहीतरी फायदा असेल, म्हणूनच तिने हे गाठोडं सर्वांपासून चोरून लपवून ठेवलेलं असेल. तर इकडे तन्वी आता तिच्या घरी पोहोचलेली असते, पण आता ती फारच चिडलेली असते व स्वतःशीच बडबडत असते की तिथे जाऊनही काही उपयोग झाला नाही, या नागोबाने मला खोटं सांगितलं की घरामध्ये कोणी नाही आहे म्हणून, आणि मी पकडली सुद्धा गेले, पण माझं गाठोडं मात्र तिथे मला काही मिळालं नाही. आणि अर्जुन असं का बोलत होता की माझं सत्य त्याला कळालेलं आहे म्हणून, माझं सत्य त्याला माहीत झालेलं आहे म्हणून, नक्की काय म्हणायचं असेल त्याला, कुठलं सत्य, आणि माझं गाठोडं ते कोणी गायब केलं असेल तिथून.
यामागे नक्कीच अर्जुनचा आणि सायलीचा काहीतरी डाव दिसतोय. मला लवकरात लवकर हे सर्व माहीत करून घ्यायला हवंय व गाठोडं शोधायला हवंय म्हणून. तर आता नागराज तिला भेटायला तिथे येतो. तर नागराज तिला असं चिडवत चिडवतच त्या रूममध्ये येतो व बोलतो, काय झालं प्रिया बाळा, अर्जुन आणि सायली घरातच होते हे पाहून चिडलीस का तू, की तुझं काम झालं नाही बरं सुभेदारांच्या घरी गेल्यानंतर? आता असं बोलून तो तिला अजूनच चिडवून देत असतो. पण तन्वी मात्र फार चिडते आणि डायरेक्ट त्याची कॉलरच पकडते व बोलते की तुला चांगलं माहीत होतं की सायली आणि तो अर्जुन घरातच आहे म्हणून, आणि तरीसुद्धा तू मला मुद्दाम असं सांगितलंस की त्यांच्या घरी कोणीही नाही आहे म्हणून आणि मी तिकडे जावं आणि पकडली जावं म्हणून, हाच प्लॅन होता ना तुझा. आणि तुला काय वाटतं की तू माझ्या खोलीतून सायलीचं गाठोडं तू आणि तो महिपत चोरून घ्याल, माझ्याच विरोधात काहीतरी डाव रचाल आणि मला कळणार सुद्धा नाही, असं बोलून आता ती नागराजला धमकावत असते. खरं तर ते गाठोडं नागराज किंवा महिपत या दोघांनीही चोरलेलं नसतं. आता मात्र नागराजलाही माहीत होतं की हे गाठोड्याचं काम हिचंच आहे म्हणून. तर तो तिला बोलतो की हे बघ, हे गाठोडं वगैरे मी किंवा महिपतने चोरलेलं नाही आहे म्हणून. तर इकडे सायली जी असते ती आता ते गाठोडं वगैरे उघडून पाहत असते. तर त्या गाठोड्यामध्ये लहानपणीच्या लहान मुलांच्या भरपूर काही गोष्टी असतात, काही खेळणे वगैरे असतात, लहानपणीची फ्रॉक असते, बेल्ट वगैरे अशा भरपूर काही गोष्टी असतात. तर सायली एक एक गोष्ट पाहत असते. तर आधी ती लहानपणीची बाहुली पाहते आणि तिला काही गोष्टी आठवायला लागतात लहानपणीच्या. त्यामध्ये तिचा फोटो देखील असतो लहानपणीचा. आता तो फोटो आणि बाहुली पाहिल्यावर सायलीला नेहमीप्रमाणे तिच्या लहानपणीचे भास व्हायला लागतात व लहानपणीच्या काही गोष्टी आठवायला लागतात की ती अशी लहानपणी इकडून तिकडे पळत होती वगैरे, घरातील सर्व लोक होते पण त्यांचे चेहरे वगैरे काही तिला स्पष्ट दिसत नसतात. तिची लहानपणीची फ्रॉकसुद्धा त्यामध्ये असते. आता ती फ्रॉक पाहूनसुद्धा तिला लहानपणीचा ती फ्रॉक घातलेला तिचा तो प्रसंग आठवत असतो. सर्वजण प्रेमाने खूप तिचे लाड वगैरे करत असतात, तिला उचलून घेत असतात, पण त्या सर्वांचे चेहरे मात्र तिच्या समोर काही आलेले नसतात. आता मात्र सायली फार भावूक झालेली असते. तिचा लहानपणीचा बेल्ट वगैरे, बाहुली, एक छोटासा जोकर वगैरे सर्व काही असतं त्यामध्ये, पण तिला बाकी लोकांचे चेहरे काही त्या म स्वप्नामध्ये भासामध्ये स्पष्ट दिसत नसल्याने तिला हेही कळत नसतं की हे सर्व सामान जे आहे ते तन्वीचं नाही तर सायलीचंच आहे म्हणून. आणि आता मात्र सायलीला लहानपणीच्या भरपूर गोष्टी आठवायला लागतात, जसं की तिला ज्यावेळेस त्यांच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला आणि ती हरवली गेली तो प्रसंगसुद्धा तिला आठवायला लागतो की ते भरधाव वेगाने रस्त्याने जात होते तर एक टेम्पोवाला जो असतो तो त्यांचा पाठलाग करत असतो आणि बरोबर रस्त्याला कोणी नाही आहे पाहिल्यानंतर तो टेम्पोवाला त्यांना धडक देतो आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये त्यानंतर मात्र सायली हरवली जाते आणि ती तिच्या आईवडिलांना परत कधीही भेटत नाही वगैरे हे सर्व काही तिला आता आठवायला लागलेलं असतं आणि तिला या गोष्टींचा फारच त्रास होत असतो. तर तिला होणारा त्रास पाहून आता अर्जुनही फार गोंधळून जातो. मग त्यालाही कळून जातं की हिला आता लहानपणीचे भास व्हायला लागलेले आहेत म्हणून. खरं तर सायली आता खूप भारावून गेलेली असते. तिला ते इतके लहानपणीचे भास वगैरे होत असतात, इतके सगळे लहानपणीचे प्रसंग आठवायला लागलेले असतात की तिचा स्वतःवर ताबाच राहत नाही. आता मात्र अर्जुन पटकन उठून तिला पाणी देतो व बोलतो की ठीक आहे, तुला जर त्रास होत असेल तर आपण हे गाठोडं परत ठेवून देऊयात, यामध्ये काय गोष्टी आहेत किंवा तन्वीच्या बद्दल आपण जास्त विचार करायला नकोत म्हणून. तर इकडे तन्वी नागराजला धमकावतच असते, तू आणि तो महिपत कितीसुद्धा डाव केले ना, कितीही खेळी खेळलात ना तरी गाठ शेवटी माझ्याशी आहे, चेकमेट मात्र मी मीच तुम्हाला देणार आहे, त्यामुळे तुम्ही लायकीत राहायचं वगैरे असं ती त्यांना धमकावत असते. आता मात्र नागराज तिला सांगतो की तुझं जे गाठोडं वगैरे काय बोलतेस ना तू, ते मी किंवा महिपतने वगैरे लपवलेलं नाही आहे आणि हे कशावरून की ते अर्जुनने वगैरे लपवलेलं नसेल म्हणून, हां आता तर तू गेलीस असं तो तिला धमकावतो आणि तिथून जायला निघतो. तर तो हाच विचार करत असतो की आता तर हिचा माज खूपच वाढलाय, लवकरात लवकर हिचं काहीतरी करायला हवंय, जास्तच उडायला लागली आहे ही, जास्तच डोक्यावर बसली आहे, लवकरात लवकरच हिचा बंदोबस्त करायला हवाय. तर तन्वी विचार करत असते, महिपत आणि नागराजने जर ते गाठोडं घेतलं नाही म्हणजे नक्कीच ते गाठोडं अर्जुनकडे असणार म्हणून. तर इकडे अर्जुन त्याचं काहीतरी काम करत बसलेला असतो, तेवढ्या सायली तेथे येते व त्याला बोलते की मला तर तन्वीचं गाठोडंसुद्धा पाहावलं नाही, मग मी माझं लहानपणीचं गाठोडं कसं पाहेल बरं, मला परत तसेच भास व्हायला लागतात व कुणाचे चेहरे वगैरे स्पष्ट दिसत नसतात, मलाच कळत नाही आहे की माझ्या बाबतीत हे असं काय घडत आहे म्हणून. तर अर्जुनही तिला सांगतो की हो ठीक आहे, तुला जर काही आठवत नसेल किंवा तुला जर त्रास होणार असेल तर आपण ही गोष्ट नको करायलात म्हणून, आपण नको ते तन्वीचं गाठोडं परत परत पाहायला वगैरे असं तो तिला सांगत असतो. त्यावर तन्वी त्यावर सायली सांगते की हो, मला भरधाव वेगाची आधीपासूनच फार भीती वाटायची, पण हळूहळू तुम्ही ती भीती कमी करायला मला मदत केलीत म्हणून.
आणि मलाच कळत नाही आहे की आता ते गाठोडं पाहण्याची मला भीती वाटते, तर ती भीती मी कशी घालवू म्हणून. आणि मी जर ते गाठोडं वगैरे पाहू शकले नाही, मला जर काही आठवलं नाही, तर तुम्ही जे माझ्या आईवडिलांना शोधण्याचे इतक्या दिवसांपासून प्रयत्न करत आहात ते मात्र व्यर्थ जातील आणि मला तुमचे प्रयत्न व्यर्थ घालवायचे नाही आहेत म्हणून. मला तन्वीची नस ना नस माहीत आहे, त्यामुळे मी नक्कीच सांगू शकते की तिने माझं गाठोडं कुठे लपवलं असेल म्हणून. त्यासाठी आता तीच आपल्याला सांगेल ते गाठोडं कुठे लपवलं आहे. तर तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की अर्जुन आणि सायलीने तिला कॉल करून सांगतात की आम्हाला माहीत आहे तू सायलीचं गाठोडं कुठे लपवलं आहेस म्हणून. आता मात्र तन्वी घाबरते आणि पटकन बाहेर घराच्या बाहेर निघून महिपतच्या घराकडे जायला निघते. तर सायली आणि अर्जुन आधीपासूनच तन्वीच्या घराबाहेर हजर असतात. तर तन्वी महिपतच्या घराकडे जायला निघाल्यानंतर हे दोघेही तिचा पाठलाग करतात आणि ते महिपतच्या घराच्या शेजारी येऊन पोहोचतात. आता दोघेही विचार करत असतात की हे तर महिपतचं घर आहे, तन्वी महिपतच्या घरामध्ये का जातीये म्हणून. तर अर्जुनही तिच्या पाठोपाठ जायला निघतो. तर सायली ते गाडीमध्येच बसलेली असते. अर्जुन सायलीचा पाठलाग करत करत तिच्या मागेच जात असतो की तन्वीने ते सायलीचं गाठोडे कुठे लपवलं आहे हे पाहण्यासाठी. तर तन्वी मात्र चोर पावलांनी खिडकीतनं वगैरे आत शिरत असते. आता सायली तिथेच त्या दोघांची वाट पाहत बसलेली असते. तर तेवढ्यात तिथे महिपतची गाडी येते व तो जोरजोरात हॉर्न वाजवत असतो ती रस्त्याने त्याच्या दोन गाड्या आहेत त्या काढण्यासाठी. आता मात्र सायली फार घाबरून गेलेली असते, तिला काय करावं तेच सुचत नसतं.